बघूया आता काय लागले आपल्या मित्राला. आरामात कर. चांगली रन आहे. हे ताम आहे गण्या, ताम आहे, ताम आहे. आजी आरामात हा. एक रन मारायला तू जवळ आल्यावर. स्लो खेळव. ताम आहे, मला वाटते ताम आहे. नाही, मला नाही वाटत, ताम वाटते मोठी. एकदम प्रेमाने घे. ताम आहे बोललो ना. हाय, बऱ्यापैकी साईज आहे.
झपाटते माझ्याकडे. नाही होत्या
हा, होट्या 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 बबल लिप आहे.
माझ्याकडे.
हे धर. प्रेमाने घे. आला आला. हा मस्त.
आणि मित्रांनो, पहिल्यांदाच म्हणजे आयुष्यात मला पहिल्यांदाच मित्रांनो लागलाय तो म्हणजे स्पिनिंगला बबरलीप आणि कसल्या मोठ्या साईजचा लागलाय हा बघा.
बबल लिप.
साईज तुम्हाला दाखवते, कमीत कमी
2.5-3 किलो आहे.
2.5-3 किलो मित्रांनो साईज आहे त्याची.
आरामात आहे.
तुम्हाला दाखवतोय, त्यांनी दाखव, मला दाखवते, मला घे पूर्ण, मला घे पूर्ण, मला घे पूर्ण.
घेतो.
आणि मित्रांनो साईज आहे ना 2.5 ते 3 किलोची साईज आहे. आणि आयुष्यात पहिल्यांदाच मला भेटलाय तो म्हणजे स्पिनिंग ला रबर शर्ट. हा बघा, आयुष्यात पहिल्यांदाच भेटलाय तो म्हणजे रबर शर्ट. हा बघा. आणि लूर आहे ना तो म्हणजे नोईबीचा लूर आहे. हा बघा. हे थांब बाबू, बबरलीप लागलाय स्पिनिंगला. ए बबरलीप लागलाय स्पिनिंगला. बबरलीप, बबरलीप होट्या मोठा. थांब थांब, मोठ्या होट्या लागलाय स्पिनिंगला. हा करतोय. हा बघा, लूर आहे तो नोईबीचा आहे. आणि साईज बघा कसली खतरनाक. कोणाची व्हिडिओ करे या फोटो काढ त्यात त्यात
काढतो. मस्त.
थांब, काढ काढ काढ, काढलास काय?
हो.
बस घे.